नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
आज भूमाता ब्रिगेडचे संस्थापक तृप्तीताई देसाई यांनी लोकसंदेशशी बोलताना सांगितलं आहे, जे हत्या प्रकरण होत आहे ते क्रूरपणे झालेले आहे. महंत नामदेव शास्त्री पण आरोपीची बाजू घेऊन बोलत आहेत, तरी साधू संतांना न्याय देण्याची बाजू मांडावी लागते, पण इथे उलट होताना दिसत आहे. संतोष देशमुख यांच्या आरोपींना फास्ट ट्रॅक कोर्टात केस चालवून लवकरात लवकर फासावर लटकवणं ही गोष्ट झाली पाहिजे.
देशमुखाचा परिवार अ, स- ह्यांना भेटायला गेला होता, त्या संदर्भात काय सांगता तुम्ही?
संतोष देशमुख जे हत्या प्रकरण आहे ते अत्यंत क्रूरपणे झालेलं आहे आणि आपण जर बघितलं तर महंत नामदेव शास्त्रीजी जे आहेत ते धनंजय मुंडेंची बाजू घेतात, आरोपींची बाजू घेतात. खरं तर साधू संत हे जे आहेत ते न्याय देण्याची भूमिका करत असतात, पण इथं उलट होताना दिसतंय. आणि त्याच्यानंतर धनंजय देशमुख किंवा संतोष देशमुखांची मुलगी तिथं जाते आणि मग महंत नामदेव शास्त्रींची भूमिका बदल बदललेली आपल्याला दिसते. तर खऱ्या अर्थानं सगळ्यात महत्वाचं तर संतोष देश संतोष देशमुखांची जी हत्या झाली त्या आरोपींना फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ही केस चालून त्यांना फासावर लटकवणं ही जी आहे ती गोष्ट झाली पाहिजे. यासाठी मुख्यमंत्र्यांनी जरी आदेश दिलेले असले तरी आपण बघतोय की राजकीय दबाव दिसतोय. वाल्मिक कराड जो आहे तो धनंजय मुंडेंचा उजवा हात म्हणून सगळीकडे प्रसिद्ध आहे आणि म्हणूनच राजकीय दबावापोटी ही कारवाई थांबू शकते किंवा याच्यामध्ये पुढे काही निष्पन्न निष्पन्न होणार नाही. यासाठी मला वाटतंय की धनंजय मुंडे जे मंत्रिपदावर आहेत ते त्यांचा राजीनामा होणं यासाठी गरजेचं आहे, कारण बीड जिल्हा न्यायालयात जे आहे ते वाल्मिक कराड, सुदर्शन घुले, विष्णू चाटे हे सगळे आरोपी बीडमध्ये आहेत. ही प्रकरणं जी काही सगळी बाहेर येतात, अगदी महादेव मुंडेंचं प्रकरण बाहेर आलंय, ही सगळी प्रकरणं बीड जिल्ह्यातून बाहेर येत आहेत. आणि मग धनंजय मुंडे जर मंत्रिपदावर राहिले तर कुठंतरी यंत्रणेवर दबाव येऊ शकतो आणि काही गोष्टी ज्या आहेत त्या बाहेर येऊ शकणार नाहीत. आणि म्हणूनच धनंजय मुंडेंनी राजीनामा देणं गरजेचं आहे आणि संतोष देशमुखांच्या परिवाराला न्याय मिळवून देण्यासाठी जे कोणी सगळी जनता प्रयत्न करतीये किंवा जो काही जनतेचा आक्रोश आहे, आता एस I T कडे हे प्रकरण आहे, तर एस I T आणि सी I D ने सुद्धा तातडीने निपक्षपातीपणे तपास करून जे आहे ते हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवणं गरजेचं आहे.
ते पण नामदेव अ, अ, संतोष देशमुखचा परिवार ज्यावेळेस भेटायला गेले नामदेव शास्त्री महाराज, त्यावेळेस त्यांनी म्हटलं होतं जे पण आरोपी असेल त्यांना सोडण्यात येणार नाही, त्यावर काय प्रतिक्रिया आपली?
मला वाटतं की आरोपींना सोडण्यात येणार नाही हे तर न्यायालयात प्रकरण आहे. आरोपी हे सुटलेच नाही पाहिजेत, कारण संतोष देशमुखच नाही कुठल्याच लेकराची अशा पद्धतीनं हत्या झाली नाही पाहिजे, आरोपी सुटलेच नाही पाहिजे. परंतु महंत नामदेव शास्त्रींनी सुरुवातीला काय सांगितलं की जेव्हा हे आरोपी आहेत या आरोपींना काहीतरी दोन चापट देण्यात आल्या म्हणून त्यांची मानसिकता बिघडली. अरे दोन चापट देण्यात आल्या तर मग याचा बदला म्हणून कोणाची हत्या करतात का? तर आरोपींना तर सोडलंच नाही पाहिजे. याच्यामध्ये त्यांनी मला वाटतंय की आरोपीची तर बाजू घेतलीच नाही पाहिजे, परंतु सध्या हे प्रकरण इतक्या पुढे गेलेलं आहे, लोक लोक जे आहेत ते त्याच्या बाबतीत जे आहेत ते राजकीय दबाव येतोय म्हणून चर्चा करतायत, त्यामुळे त्यांनी धनंजय मुंडेंची सुद्धा बाजू अजिबात जी आहे ती बाजू घेतली नाही पाहिजे.
काल जे हिशोबाने पत्रकार परिषद झाली दमानी यांची, त्याच्या त्याला प्रत्युत्तर म्हणून देण्यासाठी धनंजय मुंडेंनी पण पत्रकार परिषद घेऊन अंजली दमानिया यांना त्यांच्या आडनाव बदनामी म्हणून पाहिजे असा उल्लेख करण्यात आलेला आहे.
हो,
त्यावर काय प्रतिक्रिया देताल ताई?
मला वाटतंय की धनंजय मुंडेंच्या विरोधात सगळे पुराव्यासकट जो आहे तो भ्रष्टाचार उघड करण्याचं काम काल अंजली दमानिया यांनी केलेलं आहे. अंजली दमानिया यांनी हा जो काही भ्रष्टाचार उघड केलेला आहे तर तो मला वाटतंय की त्या संदर्भात उत्तरं जी आहेत ती धनंजय मुंडेंनी रीतसर देणं गरजेचं आहे. प्रत्येक प्रश्नाला उत्तर देणं गरजेचं आहे. एखादी महिला पुढे झाली की तिला बदनाम करायचं, बदनामी या म्हणायचं, मला वाटतं की एखाद्या महिलेविषयी जे आहे ते आपले संस्कार याच्यावरून दिसत दिसून येतात. त्यामुळं त्यांनी जे काही आरोप केलेत त्या आरोपाला पत्रकार परिषदेत प्रत्येक जे आहे ते पॉइंटनुसार ते उत्तर द्या आणि मग मला वाटतंय की पुढे त्यांनी जे आहे ते अंजली दमानिया यांवर बोलणं गरजेचं आहे.
वाल्मिकी कराड यांना अजूनपर्यंत काल चौदा दिवसाची अजून कोठडी भेटलेली, त्याच्यावर काय प्रतिक्रिया देईल?
हा, नाही, वाल्मिक कराड आणि त्याच्या टोळीने असं कृत्य केलेलं आहे ना की त्यांना फासावर लटकवणं गरजेचं आहे आणि त्याच्यामध्ये आता ही न्यायालयीन प्रोसेस असल्यामुळे दरवेळी त्यांना न्यायालयीन कोठडी मिळेल. मकोका अंतर्गत कायद्या कायद्याअंतर्गत कारवाई झालेली आहे, त्याच्यामुळे हे न्यायप्रविष्ट राहील. परंतु आमची सगळ्यांची इच्छा अशी आहे की फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये लवकरात लवकर जर निकाल झाला तर आपल्या समोर त्याचा निर्णय होणार आहे, आपल्या समोर या सगळ्यांना शिक्षा होणार आहे. त्यामुळे हे फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालणं फार.